वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो.
पाहता यावेत यासाठी आकर्षक अशा दांडपट्ट्याचं, श्वास रोखून धरायला लावणाऱ्या या साहसी खेळांचं प्रदर्शन आजच्या या कार्यक्रमात. प्रसिद्ध उद्योजक आनंदराव कणसे साहेब, विलासपूर ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच सन्माननीय आप्पा पिसाळ, उपसरपंच अभय जगताप, त्यांचे सर्वच आजी माजी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी.
उद्योजक आनंदराव कंसे मामा या सर्व प्रमुख ऐतिहासिक मर्दानी साहसी खेळाचा शुभारंभ या भगवा मिरवणुकीच्या निमित्ताने केला जातो. रंगाचे फोटो आपण सर्वजण या कार्यक्रमाची शोभा वाढवत आहात. आणि याच दरम्यान गजनृत्याचा सुंदर कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी साहसी शिवकालीन मर्दानी या सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय किल्लेबाई यांना विनंती आहे, उद्घाटन सोहळ्यामध्ये आपण उपस्थित आहोत. आनंदरावजी कणसे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी शस्त्रास्त्रांचं विधिवत पूजन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये केलं जाते. साहसी मर्दानी खेळांचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या साक्षीने या मिरवणुकीच्या निमित्ताने केला जातो. शिवजयंतीचं औचित्य साधून या साहसी मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक आपण सर्वजण अनुभवणार आहोत. श्वास रोखून धरायला लावणारे अत्यंत साहसी खेळ आपण या कार्यक्रमाच्या या मिरवणुकीच्या निमित्तानं अनुभवणार आहोत. सन्माननीय आनंदराव कणसे यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून.
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
कार्यक्रमाच्या निमित्तानं आहे. आमच्या गोडोली गावचे सुपुत्र, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे निखिल मोरे हे देखील आजच्या या कार्यक्रमाचं वार्तांकन, चित्रीकरण करण्यासाठी उपस्थित आहेत. या सर्वच पत्रकार बंधूंचं सहर्ष हार्दिक स्वागत आहे. काही वेळातच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या सगळ्यांचे लाडके राजे आवर्जून सर्व आवश्यक उपाययोजना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं केलेल्या आहेत. या खेळाडूंचं कसब आपल्या सर्वांच्या समोर सादर केलं जात आहे. कृपया या ठिकाणी जी वाहनं रस्त्यावरून ये जा करतायत त्यांच्यासाठी आपण जागा करून द्या. सन्माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले आदरणीय महाराज साहेबांचं कार्यक्रमाच्या ठिकाणी सहर्ष स्वागत केलं जात आहे. फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आदरणीय महाराज साहेबांचं या ठिकाणी यथोचित स्वागत सर्व संयोजक मान्यवर कार्यकर्त्यांच्या वतीने केलं जात आहे. आजच्या या भव्य दिव्य दरबार मिरवणुकीचा शानदार शुभारंभ करण्यासाठी सातारा आणि जावलीपती शिवेंद्र सिंहराजे भोसले आदरणीय महाराज साहेबांचा आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सहर्ष मनावर, रयतेच्या मनामनावर, मातीच्या कणाकणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राष्ट्रपतींना सन्माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येतोय. सन्माननीय महाराज साहेबांच्याकडून शिवप्रतिमेला अभिवादन या ठिकाणी केलं जात आहे. एकदा जोरदार घोषणा द्यायचे, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी! सन्माननीय महाराज साहेब यांच्याच शुभ हस्ते आजच्या या शिवजयंतीच्या उत्सवाच्या निमित्तानं महाआरती करण्यात येत.
जय देव जय देव जय शिवराया, आरती ओवाळीतो तुमची मजलावा. जय देव जय देव. शिवनेरी किल्ल्यावर आनंद झाला, जिजाऊच्या पोटी पुत्र जन्मला, त्रिभुवनी त्याचा डंका गाजला, नवसूर्य पुत्र हा वीर शोभला. जय देव जय देव जय शिवराया, आरती ओवाळीत तुमची माथाला बपाया. जय औरंगजेबाला. जय देव जय देव जय शिवराया, आरती ओवाळीत तुमची माथाला बपाया. जय देव जय देव शिवराय राजा देव. जय देव जय देव जय शिवराया, आरती ओवाळीत तुमची माथाला बपाया. जय देव जय.
आणि गोळीबार मैदान येथील नागरिकांच्या वतीनं, संयोजकांच्या वतीनं या ठिकाणी केलं जात आहे. साहेबांचं स्वागत आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी मंचावर केलं जात आहे. जोरदार टाळ्यांचा गजर करायचा आहे महाराज साहेबांच्या या स्वागतासाठी. आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या रयतेचे लाडके राजे आदरणीय बाबाराजे यांचं आपण सहर्ष हार्दिक स्वागत करायचं. एकदा बाबाराजेसाठी हात वर करून टाळ्या वाजवायच्या, हात वर करून जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी यांचं स्वागत केलं जात आहे. जोरदार टाळ्या वाजवूयात कासार साहेबांच्या या स्वागतासाठी. मग सन्मान्य संचालक आनंदराव कनसे यांचं देखील आपण कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत करतोय. सचिन पाटील, आपल्याला विनंती राहील, सन्माननीय सुप्रसिद्ध उद्योजक आनंदरावजी कनसे यांचं आपण सहर्ष स्वागत करा.
आदरणीय व्यासपीठ, 2 मिनिटं एक घोषणा देतो. जय भवानी. आवाज काय येत नाही? महाराज साहेब म्हणतात विलासपूरचा आवाज येणार नाही, गोळीबार विलासपूरचा आवाज येत नाही. जय भवानी, हर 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 हर. आज व्यासपीठावर असलेले माझे दैवत आणि श्रीमंत छत्रपती, या श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले, तसेच माजी आमदार जी प्रभाकर घारगे साहेब, माझे मित्र मनोजजी घोरपडे आणि व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, सर्व ज्येष्ठ, सर्व युवक, समोर बसलेले सर्व माझ्या माता भगिनींनो, समोर बसलेले सर्व माझे ज्येष्ठ आणि माझे युवक वर्ग, सगळ्यांना या शिवजयंतीच्या मनापासून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. महाराज साहेब, आपण वेळात वेळ काढून आला. ह्या शिवजयंती जी विलासपूरची शिवजयंती आहे, ही शिवेंद्र बाबांची शिवजयंती आहे. मी माझ्या एकट्याची शिवजयंती नाही, गोळीबार विलासपूर मैदानच्या सर्व नागरिकांची शिवजयंती आहे. इथं बसलेले सर्व नागरिक, इथं बसलेले सर्व ज्येष्ठ, सर्व महिला वर्ग यांची शिवजयंती आहे. आज महाराज साहेब, ही शिवजयंती माझी एकट्याची नाही आहे. आणि मी प्रत्येक वेळा सांगतो, शिवजयंती फिरोज पठाण आयुष्यभर करण्यात राहणार, एवढंच तुम्हाला सगळ्यांना खात्री देतो. दुसरी गोष्ट, लोक म्हणतात शिवजयंती का करतो? अरे बाबांनो, तुम्ही इतक्या दिवस का करत नव्हता? मी करायला लागलो तर तुम्हाला काय अडचण आहे? माझ्या महाराजांचं माझ्या आशीर्वाद आहे आणि मी माझ्या जेव्हा फिरोज पठाण जिवंत आहे तोवर शिवजयंती करत राहणार, एवढं मी विलासपूर गोळीबारच्या लोकांना वचन देतो. महाराज साहेब, तुमच्या माध्यमातून हे राजकीय व्यासपीठ नाही, पण तुमच्या माध्यमातून या विलासपूर गोळीबार मैदानचे विकास कामं आणि विलासपूरच्या सर्व अडीअडचणी, पाण्याचा विषय असू दे, रस्त्याचा विषय असू दे, गटाराचा विषय असू दे, तुम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली हे काम चाललेलं आहे. पण तुम्हाला खास करून सांगायचं आहे जी कधीच एवढे पैसे या विलासपूर गोळीबार मैदान शाहूनगर या शहराला आले नाहीत. त्या श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेंना मी खास करून का उल्लेख करतोय, शिवजयंती दिवशी सर्व नागरिक विलासपूरचे आणि गोळीबारच्या मैदानचे आहेत आणि माझ्या माता भगिनी आहेत. 36 कोटी रुपयाची पाण्याची स्कीम आणली. पाण्याची खूप महाराज साहेब या भागात आता अडचण चालली आहे. ह्या माझ्या माता भगिनी सारखं पाणी पाणी करत असतात, पण तुम्ही आणलं, सगळ्यांना टाळ्या वाजवायच्या, हात वर करून महाराज साहेबांनी स्वागत करायचंय. ही शिवजयंती माझी नसून सगळ्या तुमच्या सगळ्यांची शिवजयंती आहे. त्यानंतर महाराज साहेब बोलत्याल, गार्गे साहेब बोलत्याल, दोन शब्द गार्गे साहेब बोलतात, पण सगळ्यांचे मी शिवभक्तांचे आणि सर्व जे आलेले झांज पथक, ढोल ताशा पथक, गजी नृत्य, दानपट्टा, घोडेवाले, उंटवाले, रथवाले आणि माझे फेटा बांधणारे सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, भारत माता की. आज विलासपूर गोळीबार मैदान आणि या परिसरातील नागरिकांच्या तरुण सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आणि आपल्या या विभागातील आपले सर्वांचे सहकारी मान्य फिरोजभाई पठाण त्यांचे सर्व सहकारी या सर्वांच्या माध्यमातून आज अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये शिवजयंतीचा हा मिरवणुकीचा सोहळा आज इथं पार पडतोय. या कार्यक्रमाला मान्य प्रभाकरजी गार्गे साहेब इथं उपस्थित आहेत, विधान परिषदेचे माजी आमदार, त्याचबरोबर कराड उत्तरचे तरुण नेते आणि पुढचं नेतृत्व मान्य मनोजदादा घोरपडे आज इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर विलास कासार, आनंदराव कनसे, दादा जाधव, आपले सरपंच मान्य आप्पा पिसाळ आणि सर्वच आबा जगताप, सगळे सर्व स्टेजवर जे समोर असणाऱ्या सर्व माझ्या माता भगिनी, सगळे माझे वडीलधारी, सर्व माझे तरुण मित्रांनो आणि आलेल्या सर्व शिवभक्तांनो, आपल्या सर्वांना सर्वप्रथम तर शिवजयंतीच्या निमित्तानं सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांमुळं आज आपला हा महाराष्ट्र आणि आपला जो मराठी बाणा आहे, आपला जो धर्म आहे, हा फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळं टिकून राहिला ही वस्तुस्थिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय शक्ती असतील, बाहेरच्या देशातनं किंवा परकीय जे जे आक्रमण करायला आले त्यांच्या विरोधामध्ये देवदेश आणि धर्मासाठी छत्रपती शिवाजी महाराज लढले, आपल्या शेतकऱ्यांसाठी लढले, आपल्या जनतेसाठी लढले. स्वराज्य स्थापन करण्याची त्यांच्या मनामध्ये जी ज्योत पेटवली ती राजमाता जिजाऊंनी पेटवली आणि एक स्वराज्य, एक वेगळेपण असणारं मराठ्यांचं राज्य हे त्यांनी निर्माण करण्याचं काम केलं. आजसुद्धा आपल्याला ताट मानेनं जे आपण उभा राहू शकतो आणि ताट मानेनं मी महाराष्ट्रातला, मी मराठी माणूस आहे हे जे आपण बोलू शकतो ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळंच आपण बोलू शकतो. हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. 350 वर्ष होऊन सुद्धा आज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव, त्यांच्याबद्दल असणारा आदर, त्यांच्याबद्दल असणारं प्रेम आणि त्यांच्यावर असणारी श्रद्धा ही आज सुद्धा आज शाळेत जाणाऱ्या मुलांमध्ये सुद्धा तेवढीच जाज्वल्य यांना आज दिसती आपल्याला, ही वस्तुस्थिती आहे. कारण ते एक युगपुरुष होते, एक देवाचा अवतार छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये घेतला होता हे सांगणं गरजेचं आहे. आणि म्हणून हा शिवजयंतीचा सोहळा महाराष्ट्रात आणि देशभर उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा होतो. आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी सुद्धा परवा जे भाषण केलं त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गावर चालणारे लोक आहोत आणि त्यांच्यासारखं आम्हाला काहीतरी करायचं आहे. त्यामुळं आज एवढे मोठे आपले देशाचे पंतप्रधान सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन देशाचा कारभार, जगाचा कारभार चालवत आहेत. त्यामुळं किती महान व्यक्तिमत्व किंवा केवढं मोठं युगपुरुष आपल्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आला याची जाणीव तुम्ही आम्ही सर्वांनी ठेवली पाहिजे. फिरोजभाईंना एवढंच सांगतो मी की शिवजयंती ही कोणाची मक्तेदारी नाही आहे. शिवजयंती महाराष्ट्रातला आणि देशातला प्रत्येक नागरिक, कुठल्याही जाती धर्माचा पंथाचा असू दे, स्त्री असू दे, पुरुष असू दे, सगळेजण मिळून शिवजयंती साजरी करू शकतात. छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचे होते, सगळ्यांचा त्यांच्यावर अधिकार होता, आहे आणि कायम राहणार आहे. त्यामुळे ज्यांना काही करायचंच नाही, ज्यांना नुसतंच लांब बसून दुसऱ्याच्या कामामध्ये कुठंतरी चुका काढायच्यात, ती काही म्हणतील काही बोलतील, त्याच्याकडं लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. ज्यावेळेला म्हणजे हत्ती ज्यावेळेला चालतो त्यावेळेला हत्तीच्या आजूबाजूला कुत्री ही भुकत असतात, पण ती हत्तीला चावू शकत नाहीत, कारण तेवढी धमक त्यांच्यामध्ये नसती. तेव्हा असल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा. आपल्या आजचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं पार पडेल ह्याच्याकडे लक्ष द्या. आणि आजचा कार्यक्रम झाल्यानंतर जे विलासपूर, शाहूनगर, गोळीबार मैदान हा संपूर्ण जो परिसर आहे, या परिसराच्या विकासामध्ये अजून बारकाईनं सगळ्यांनी लक्ष घाला, एवढंच मला या निमित्तानं शिवजयंतीच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं आहे. आणि नक्कीच आपल्या सर्वांची साथ आम्हाला कायम राहील. परत एकदा आपल्याला शिवजयंतीच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, त्यांचा आशीर्वाद हा आपल्या सर्वांवर कायम राहावा एवढीच छत्रपतींच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फोटोग्राफर्स कॅमेऱ्यामधून आपले ही या ज्या टाळ्या आहेत त्या कैद करतायत. कृपया परत एकदा टाळ्यांसाठी हात वर करा. आपल्या सर्वांचं योगदान या शिवजयंती
विलासपूरमध्ये योगदान देणारे ही असंख्य शिवभक्तांच्या साक्षीने केला जातो. आपल्या परिसरातील लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष असे सामाजिक कार्यकर्ते फिरोजभाई पठाण यांच्या वतीने आयोजित केलेला हा भव्य दिव्य असा देखणा दिमाखदार शिवजयंती उत्सव सोहळा. मिरवणुकीमध्ये सहभागी व्हायचं. आजच्या या भव्य दिव्य अशा दरबार मिरवणुकीमध्ये सर्वच महिलांनी सहभागी होण्याची आपल्या सर्वांना सूचना आहे. फेटे बांधून इतरत्र थांबलेल्या आमच्या सर्वच माता भगिनींनी मिरवणुकीमध्ये सहभागी व्हायचं, या मिरवणुकीची शोभा वाढवायची.